जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कासेगाव येथे जयंत केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या या कासेगाव हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटाला पाहायला व गटपास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या जयंत केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व सासवडकरांचा बादल गट क्रमांक बेचाळीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक बेचाळीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट सर्जाने व सासवडकरांच्या बादलने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज ज्याप्रमाणे सर्जाच्या व सासवडकरांच्या बादलच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता सर्जा व सासवडकरांचा बादल आजच्या या मोजे कासेगाव मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.